बारामतीमध्ये एक अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. वीज बिल जास्त का आले असा जाब विचारण्यासाठी आलेल्या तरुणाकडून महावितरणाच्या महिला कर्मचाऱ्यावर कोयत्याने वार करण्यात आला होता. या हल्ल्यामध्ये गंभीर जखमी झालेल्या महिला कर्मचाऱ्यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. तरुणाने महिला कर्मचाऱ्यावर कोयत्याने सपासप वार करत हल्ला केला होता. बारामतीच्या मोरगावमध्ये ही मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार मूळच्या लातूर शहरातील रहिवासी असलेल्या रिंकू बनसोडे या विवाहित होत्या. दहा वर्षापूर्वी त्या महावितरणामध्ये सेवेत दाखल झाल्या होत्या. गेल्या दहा वर्षांपासून त्या मोरगाव येथे कार्यरत होत्या. नोकरीला लागल्यानंतर रिंकू बनसोडे यांचा विवाह झाला होता. त्यांना एक वर्षाचा मुलगा आहे. दरम्यान वीज बिल जास्त का आले म्हणून जाब विचारण्यासाठी आलेल्या एका तरुणाने चौतीस वर्षाच्या महावितरणाच्या महिला कर्मचाऱ्यावर कोयत्याने हल्ला केला. बारामतीच्या मोरगावमध्ये सकाळी सव्वा अकराच्या सुमारास ही घटना घडली. रिंकू कार्यालयात एकट्याच होत्या. अभिजित पोटे हा तरुण रिंकूला वीज बिल जास्त आल्याचा जाब विचारत होता. सुनील पाटील यांचा report, Buland Police Times, Jalgaon.